मराठवाड्यानं मागच्या 100 वर्षात एवढा पाऊस आणि एवढी पूर परिस्थिती कधीच अनुभवलेली नाही. आम्ही उंचावर आहेत, आम्हाला पूर माहीतच नाही. काय काय गावात प्यायला पाणी नाही, खायला अन्न नाही, कारण घरातलं सगळं सामान त्या ठिकाणी त्या पाणी गेल्यामुळं आणि चिखल गेल्यामुळं होत्याचं नव्हतं झालंय. अगदी घालायला अंगावर कपडे सुद्धा नाही. मी एक अजित पवारांचं स्टेटमेंट ऐकलं की पैशाचं सोंग करता येत नाही. ठीक आहे, सोंग करू नका तुम्ही. तुम्ही जसं ह्या प्रकल्पासाठी कर्ज उचलता तसंच कर्ज उचला राज्यावर. 2.5 लाख कोटी होता, आज 10 लाख कोटीच्या घरात गेलं, ठीक आहे, अजून एक 15 लाख कोटीच्या घरात जाईल. पण आज शेतकऱ्याला त्या पैशाची गरज आहे. आणि मग अशा अवस्थेमध्ये शेतकरी आत्महत्या करत असताना आपण महोत्सवामध्ये जर नाचतानाचे आपल्या अधिकाऱ्याचे व्हिडिओ त्या ठिकाणी येत असतील, मंत्र्याचे उद्धटपणे वर्तन व वक्तव्य केलेले व्हिडिओ जर आपल्या समोर येत असतील, तर तो शेतकरी काय समजेल? त्या जर अटीचा समावेश पीक विमा योजनेत असते तर आज धाराशिव लोकसभा मतदारसंघातला एकही शेतकरी पीक विम्यापासून त्या ठिकाणी वंचित राहिला नसता. ज्यावेळेस शेतकरी त्यांना विचारायला गेले की साहेब आता कर्जमुक्ती 7/12 कोरा कधी, त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ. मला वाटतं ती योग्य वेळ सुद्धा आता हीच आहे. हा, नाही केल्याच्या नंतर मात्र रस्त्यावर शेतकऱ्यासहित उतरून सरकारला सळो की पळो केल्याशिवाय आणि घाम फोडल्याशिवाय आणि शेतकऱ्याला मदत करायला भाग पडल्याशिवाय आम्हीही स्वस्थ बसणार नाही.
नमस्कार, मी निखिल, द पॉलिटिक्समध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. देशभरात सध्या जोरदार पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळे मराठवाड्यात सुद्धा महापुराची स्थिती निर्माण झाली आहे. मराठवाड्यातील जवळपास सर्वच जिल्ह्यांमध्ये पूरस्थिती अतिशय गंभीर बनत चालली आहे. यामध्ये मुख्यतः धाराशिव, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड अशा सर्व जिल्ह्यांमध्ये आणि सोलापूर सारख्या जिल्ह्यामध्ये सुद्धा पूरस्थिती अतिशय गंभीर बनली आहे. नद्या पात्र सोडून वाहत आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत, घरापर्यंत पाणी पोहोचलेलं आहे. आणि अशा स्थितीमध्ये जे सध्या ग्राउंडवर राहून काम करतायत, शेतकऱ्यांना मदत करतायत, प्रत्येक घटनास्थळी ज्यांची उपस्थिती आहे, अशा omraje nimbalkar यांच्याशी आपल्याला चर्चा करायची आहे. आज ते आपल्यासोबत द पॉलिटिक्सवर आहेत. omraje nimbalkar साहेब, आपलं स्वागत आहे द पॉलिटिक्समध्ये.
नमस्कार, जय महाराष्ट्र. नमस्कार
साहेब, मला पूर परिस्थितीबद्दल जाणून घ्यायचे, सध्या काय स्थिती आहे? तुम्ही स्वतः ग्राउंडवर आहात, अनेक घटनास्थळी तुम्ही आहात, त्याबद्दल थोडंसं सांगा.
मला वाटतंय धाराशिवच्या इतिहासात इतक्या भयंकर प्रमाणात पुराचं हाहाकार मागच्या 100 वर्षाच्या काळात कुणीही बघितलेलं नाही. इतक्या प्रचंड प्रमाणात ह्या महापुराची भीषणता आहे आणि त्याच्यामुळं शेतीचं झालेलं नुकसान, पिकाचं झालेलं नुकसान, मला वाटतंय त्या नुकसानीचं सुद्धा पैशात वर्णन आपण करू शकत नाही. आज अतिशय विदारक परिस्थिती आहे, भयावह परिस्थिती आहे. ज्या शेतकऱ्याचा हातातोंडाशी आलेलं पीक एका क्षणात होत्याचं नव्हतं होतं. शेतातली माती पूर्ण त्या ठिकाणी वाहून जाते. शेतकऱ्याची विहीर असेल ती गाळानं भरली जाते. जी जनावरं होती ती जनावरं पुरात वाहून जात आहेत, ती जनावरच डोळ्या देखत मृत्युमुखी पडतायत. त्याचबरोबर आपण बघितलं असेल की ह्या आर्थिक विवंचनेत शेतकरी प्रचंड प्रमाणात आहे. त्याच्यापुढे भ्रांत आहे की आता जे बँकेचं कर्ज घेऊन ही शेती केली होती, पीक पिकवलं होतं, ते कर्ज भरायचं कसं? मुलं शिक्षणासाठी बाहेर आहेत, त्या मुलांच्या शिक्षणाच्या ज्या फीस आहेत त्या भरायच्या कुठून? आणि मुलाचं मुलीचं लग्न ठरलं असेल तर ते करायचं कसं? आणि ही शेती दुरुस्त करायची कशी? आणि ह्याच नैराश्यातनं आपण बघितलं असेल भूम तालुक्यातल्या म्हात्रेवाडीच्या एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली, कळंब तालुक्यामधल्या आवाड शिरपुराच्या एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली, त्याचबरोबर बार्शी तालुक्यामध्ये दहिटणा असेल, काळीनारी असेल, इथं 2 शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी आत्महत्या केल्या. कोण माणूस स्वतःची लहान मुलं, पूर्ण वयोवृद्ध आई वडील मागं ठेवून स्वतःच्या गळ्याभोवती गळफास घेऊन त्या ठिकाणी आत्महत्या करत असेल, जो माणूस आता हा प्रपंच चालवू शकत नाही, आपल्याला कुणाची मदत होऊ शकत नाही, आपल्याला कोण मदत करणार नाही, अशी नैराश्याची भावना त्याच्या मनात निर्माण झाल्यामुळं ह्या पद्धतीचं पाऊल शेतकऱ्याकडनं उचललं जातंय. आणि ह्याच अर्थानं ह्याची भीषणता आपल्या सगळ्यांच्या लक्षात येत असेल की या महापुराची दाहकता आणि भीषणता काय आहे. ज्याचं गेलंय त्याच्या पोटात अक्षरशः आग आहे, प्यायला पाणी नाही, खायला अन्न नाही, अंगावर घालायला कपडे नाहीत, कारण सगळ्या संसार उपयोगी सामानाचा अक्षरशः चिखल त्या ठिकाणी झालाय. आणि परिस्थिती इतकी विदारक आहे की तिचं शब्दात वर्णन होऊ शकत नाही. नुकसान इतकं प्रचंड आहे की आपण कुठल्याही आकड्यात त्याचं मोजमाप करू शकत नाही. आणि शेतकरी आस लावून बसताय की आता सरकार आम्हाला मदत करतंय कधी, सरकार आमची कर्जमाफी करतंय कधी, आणि सरकारकडनं आमच्याकडं मदतीचा हात येतोय कधी, ह्या विवंचनेमध्ये शेतकरी आहे.
साहेब, आपण अनेक गोष्टींचा उल्लेख केला, त्याच्यामध्ये प्रामुख्यानं कर्जमाफीचा उल्लेख केला, शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचा उल्लेख केला. या सगळ्यांबद्दल सरकार किती सकारात्मक दिसतंय? शासनाकडून आपल्या काय नक्की अपेक्षा आहेत आणि त्यामध्ये काही रिप्लाय?
नाही, माझ्या अपेक्षा आहे नाही, काय झालंय, ह्या राजकीय जीवनात कार्यरत असणाऱ्या माणसाचं असं झालंय की सत्तेत असताना एक बोलायचं, विरोधात असताना एक बोलायचं. मला वाटतं हे चर्चा करण्यापेक्षा आणि सत्ताधारी आणि विरोधक हे राजकारण करत बसण्यापेक्षा मी मुख्यमंत्री महोदयांना सुद्धा अगदी कळकळीची विनंती केली की साहेब, तुम्ही सत्ताधारी आणि आम्ही विरोधक असा भेदभाव न करता आज ह्या शेतकऱ्याला नितांत आपल्या पैशाची आवश्यकता आहे. आपल्याकडे पैसे नसतील तर आपण मोठ्या मोठ्या प्रकल्पासाठी आपण बघितलं असेल, समृद्धी महामार्ग असेल किंवा आतून मोठे प्रोजेक्ट असतील, ह्या प्रोजेक्टसाठी सरकार आता ते शक्तीपीठ महामार्गाला तर शेतकऱ्यांचा विरोध आहे, पण तरी सुद्धा सरकारचा 8 तास कर्ज काढून तो महामार्ग करण्याच्या बाबतीतला आहे. मग असा असेल तर मग शेतकरी आज जगण्यासाठी धडपडतोय, त्याला जगता येत नाही म्हणून तो आत्महत्या करतोय. मग त्या शेतकऱ्याला आर्थिक मदत करणं हे मला वाटतं सरकारचं पहिलं कर्तव्य असलं पाहिजे. त्यांचे मंत्री महोदय त्या ठिकाणी पूर्ण आमच्या जिल्ह्यात फिरून गेले, जिथं जिथं पूर परिस्थिती होती त्या सगळ्या जिल्ह्यामध्ये गावखेड्यामध्ये मंत्री येऊन त्यांचा पाहणी निरीक्षण दौरा झालेला आहे. स्वतः मुख्यमंत्री आपण जर बघितलं असेल तर माझ्या लोकसभा मतदार क्षेत्रामध्ये एकाच दिवशी एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी आले होते आणि मुख्यमंत्री महोदय औसा तालुक्यात होते, उजनी गावात, तोही माझ्या लोकसभेचं कार्यक्षेत्र येत आहे. आणि दोन उपमुख्यमंत्री कोण परांड्यामध्ये होतं, भूममध्ये होतं, वाशीमध्ये होतं. तर त्यांनी हे सगळं पाहणी केले, या पुराची दाहकता त्यांनी अनुभवले. आता आमची अपेक्षा इतकीच आहे की पंजाब सारखं राज्य जर 50,000 रुपये एका हेक्टरला मदत करू शकत असेल तर महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यांना सुद्धा किमान 50,000 रुपयाची हेक्टरी मदत त्या ठिकाणी शेतकऱ्याला करावी. आणि दुसरं, जे आश्वासन शेतकऱ्याला तुम्ही निवडणुकीला सामोरं जाण्याच्या पूर्वी दिलं होतं की बाबा रे आमचं सरकार आल्यावर आम्ही तुमचा सातबारा कोरा करू, त्या आश्वासनावर विश्वास ठेवून शेतकऱ्यांनी तुम्हाला न भूतो न भविष्यती इतक्या प्रचंड प्रमाणात, इतक्या मोठ्या प्रमाणात बहुमताचं सरकार त्या ठिकाणी तुमच्या पक्षाचं बसवलंय. ज्यावेळेस शेतकरी त्यांना विचारायला गेले की साहेब आता कर्जमुक्ती सातबारा कोरा कधी, त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ. मला वाटतं ती योग्य वेळ सुद्धा आता हीच आहे. मी मुख्यमंत्र्यांना उजनीला आल्याच्या नंतर सुद्धा विनंती केली की साहेब तुम्ही ती कर्जमाफी करण्याची ह्याच्यापेक्षा योग्य वेळ असू शकत नाही, हा योग्य निर्णय योग्य वेळीचा निर्णय तुम्ही तातडीनं घ्या, आम्ही सुद्धा डोक्यावर घेऊन त्या ठिकाणी नाचू, आपल्याला आपलं अभिनंदन करू. अशा पद्धतीची विनंती मी मुख्यमंत्री महोदयांना या दोन पद्धतीच्या प्रमुख मागण्या मी स्वतः या जिल्ह्याचा लोकप्रतिनिधी म्हणून केलेल्या आहेत. आता त्यांची असेसमेंट झाली असेल तर अपेक्षा आहे की त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीची आणि ती बैठक झाल्याच्या नंतर सरकारच्या निर्णयाची. मी लगेच त्याला नकार घंटा वाजवणार नाही किंवा त्याच्यावर लगेच टीका टिप्पणी करणार नाही, कारण ह्या टीका टिप्पणीमुळेच शेतकरी निराश होतोय. आपण बघूयात करतोय काय. हा नाही केल्याच्या नंतर मात्र रस्त्यावर शेतकऱ्यासहित उतरून सरकारला सळो की पळो केल्याशिवाय आणि घाम फोडल्याशिवाय आणि शेतकऱ्याला मदत करायला भाग पडल्याशिवाय आम्हीही स्वस्थ बसणार नाही. फक्त वाट बघतोय.
साहेब, आपण ज्या परिस्थितीचा उल्लेख केला आहे, जेवढी दाहकता आहे या सिच्युएशनमध्ये, त्यावरून मला विचारायचं की ही राष्ट्रीय आपत्ती आहे का? अनेक जण म्हणतायत की याला राष्ट्रीय आपत्ती घोषित करावं, आपल्या पक्षाने सुद्धा तशी मागणी केली.
पण राष्ट्रीय आपत्ती काय असते सांगा ना, ह्याच्यापेक्षा वेगळी काय असू शकते?
म्हणजे त्याच्यामधून अपेक्षा अशी आहे की त्यामध्ये केंद्र सरकारची सुद्धा मदत व्हावी जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात.
माझी निश्चित निश्चित. मी आता काल बघितलं की आपले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अमित शहाजींना भेटलेत. मी हे भेटण्यापूर्वीच अमित शहाजींना मी स्वतः पत्र लिहून त्यांना मेल करून पत्र देऊन त्या ठिकाणी त्या पत्राद्वारेही मागणी केलेली आहे. ह्या आपत्तीच्या बाबतीतली दाहकता ह्या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून मी त्यांच्याही ध्यानात आणून दिलेले आहे. शेवटी सरकार म्हणून अशा आपदेच्या काळात त्यांनी भरीव स्वरूपाची मदत करणं हे नितांत गरजेचं आहे. राजकारण करायला भरपूर वेळ पण आपल्याकडे शिल्लक राहिलेला आहे, त्यावेळेस आपण करू. पण आज त्या शेतकऱ्याच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे, तो आर्थिक अडचणीत आहे, अशा परिस्थितीमध्ये त्याला मदत करणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य समजून प्रत्येकानं ह्याच्यात अगदी ताकदीनिशी एकत्रितपणे ह्याला सामना करण्यासाठी मी तर मुख्यमंत्री महोदयांना म्हणलं की मी एक अजित पवारांचं स्टेटमेंट ऐकलं की पैशाचं सोंग करता येत नाही. ठीक आहे, सोंग करू नका तुम्ही. तुम्ही जसं ह्या प्रकल्पासाठी कर्ज उचलता तसंच कर्ज उचला राज्यावर. 2.5 लाख कोटी होता, आज 10 लाख कोटीच्या घरात गेलं, ठीक आहे, अजून एक 15 लाख कोटीच्या घरात जाईल. पण आज शेतकऱ्याला त्या पैशाची गरज आहे, तो स्वतःचं जीवन संपवतोय आणि त्याच जीवन संपवणाऱ्या माणसाला जर वाचवायचं असेल तर सरकारनं भरीव स्वरूपाची मदत करणं गरजेचं आहे. ती करावी आणि ती होईल हे अपेक्षित मी आहे.
साहेब, मला प्रशासनाच्या उदासीनतेबद्दल आणि त्यांच्या असंवेदनशील वर्तनाबद्दल बोलायचंय. आता रिसेंटलीच तो एक व्हिडिओ व्हायरल झालाय ज्यामध्ये जिल्हाधिकारी डान्स करताना दिसत आहेत. याशिवाय मागे जे पाकिटं वाटण्यात आली शेतकऱ्यांना मदतीची पाकिटं, त्यावर पक्षाचा प्रचार करण्यात आलेला दिसतोय. असंच मराठवाड्यामध्ये नांदेडला असताना गिरीश महाजन यांचा देखील एक असंवेदनशील व्हिडिओ व्हायरल झाला होता शेतकऱ्यांसोबत दमदाटी करतानाचा. या सगळ्या वर्तनाबद्दल काय सांगाल? वरच्या लेवलला म्हणजे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री संवेदनशील एखाद वेळेस दिसतील, वाटतातही, त्यांचाही तसं मुख्यमंत्र्यांचाही व्हिडिओ आलेला आहे, याबद्दल काय सांगाल थोडं?
नाही, मला वाटतंय की ह्याच्यात आता आपण सगळ्यांनीच अतिशय शांततेने लक्षात घेणं गरजेचं आहे. तुम्ही जेव्हा ती पाहणी करायला जाता तेव्हा लोकांच्या अपेक्षा तुमच्याकडनं आहेत आणि तो विनाकारण तुम्हाला बोलत नाही, त्याच्या पोटात आग आहे, त्याला समोर त्याचं नुकसान दिसतंय. आणि मग अशा अवस्थेमध्ये शेतकरी आत्महत्या करत असताना आपण महोत्सवामध्ये जर नाचतानाचे आपल्या अधिकाऱ्याचे व्हिडिओ त्या ठिकाणी येत असतील, मंत्र्याचे उद्धटपणे वर्तन व वक्तव्य केलेले व्हिडिओ जर आपल्या समोर येत असतील तर तो शेतकरी काय समजेल की बाबा हे प्रशासनही माझ्यासोबत नाही आणि हे लोकप्रतिनिधी माझ्यासोबत नाही. मला वाटतं अशा पद्धतीनं नैराश्याचं वातावरण त्या ठिकाणी तयार होतंय आणि हे असंवेदनशीलपणाचं लक्षण आहे. आपल्या घरात जर एखादा माणूस गमावला, आपण आपल्या कुटुंबातनं जर एखादा माणूस गेला, वारला, तर आपण अशाच पद्धतीचं वर्तन करू का? आपण असाच असंवेदनशीलपणा दाखवू का? मग आपण जिल्ह्याचे जिल्हाधिकारी म्हणून आपली जबाबदारी नाही का की बाबा आपण अशा पद्धतीनं महोत्सवात जाऊन त्या ठिकाणी अशा पद्धतीनं नाचणं, मला वाटतं ते निषेधार्ह आहे, त्याचा मी निषेध करतो. आणि जे कोणी मंत्री महोदय असतील, आता ते माझ्यापेक्षा सगळे अतिशय सिनियर मंडळी आहेत, बऱ्याच वर्षापासून या सार्वजनिक आणि राजकीय जीवनात ते काम करतायत आणि त्यामुळे लोकांना फेस करत असताना आपण ऐकून घ्यायची सुद्धा मानसिकता ठेवली पाहिजे. आणि शेवटी लोकांच्या भावना ऐकायलाच आपण तिथं जातोय, मग आपण लोकांच्या भावना ऐकायला आला असू तर मग लोकांच्या भावना आपण प्रामाणिकपणे ऐकून पण घेतल्या पाहिजेत. मग तिथं आपण लगेच रिॲक्ट व्हायचं, त्याला काहीतरी उद्धटपणे उत्तर द्यायचं, ही योग्य नाही.
तर मला पुन्हा थोडं बचाव कार्याकडे यायचंय की जी पूर परिस्थिती होती आता ती निवळली आहे का, किंवा अजूनही पाऊस आहे, त्यातही अजून कशी स्थिती आहे तिथे? तुम्ही स्वतःही बचाव कार्यामध्ये अनेक ठिकाणी सहभागी होता.
आता हो, बघा, गोष्ट अशी आहे की जवळपास 300 पेक्षा अधिक लोकांना NDRF लष्कराच्या सहाय्यानं इथल्या स्थानिक आपत्ती व्यवस्थापनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी रेस्क्यू केले गेलंय, ही वस्तुस्थिती आहे. आणि आज तरी त्या ठिकाणी भ्रांत ही आहे की काय काय गावात प्यायला पाणी नाही, खायला अन्न नाही, कारण घरातलं सगळं सामान त्या ठिकाणी त्या पाणी गेल्यामुळं आणि चिखल गेल्यामुळं होत्याचं नव्हतं झालंय. अगदी घालायला अंगावर कपडे सुद्धा नाही. लेकरांचे दप्तर, शालेय उपयोगी साहित्य, त्यांचे कागदपत्र सगळंच त्या पुरात नेस्तनाबूत झालंय. त्याच्यामुळं परिस्थिती अतिशय गंभीर म्हणजे भयंकर गंभीर आहे. मला आपल्याला एवढंच सांगायचंय की पण 3 दिवस अथक परिश्रम जे NDRFच्या लोकांनी, मिलिटरीने त्या ठिकाणी केलं आणि प्रशासनानेही केले. त्याच्यात हे जिल्हाधिकारी होते, ह्यांनी 2-3 दिवस अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं, प्रशासनानेही केलं. त्यांचं योगदान मी कधी नाकारणार नाही, ते काम त्यांनी चांगल्या पद्धतीने केलं. आणि मला सुद्धा आपल्याला सांगायचं की ह्या महोत्सवाचं निमंत्रण मला सुद्धा होतं, पण मी तो महोत्सवाला टाळलं का? अरे आपले 300-400 लोक जर पुरात अडकले असतील, आपल्या घरातलं जर कोण पुरात अडकलं तर आपण जाचाल का महोत्सवाला? आपण पहिल्यांदा त्यांना सोडण्यासाठी जाऊ ना, त्यांचा जीव वाचवण्यासाठी जाऊ. मला वाटतंय आम्ही लोकप्रतिनिधी असो किंवा अधिकारी, यांनी सगळ्यांनी संवेदनशीलपणानं प्रत्येक गोष्ट हाताळणं गरजेचं आहे की असंवेदनशीलपणा कुठल्याही कामाची नाही. आणि मी तरी कोणी जरी माणूस त्या ठिकाणी त्याच्या जीवावर जर बेतला असेल तर त्याला त्या अडचणीतनं बाहेर काढणं एक माणूस म्हणून माझं पहिलं कर्तव्य आहे आणि ते मी कधीही पार पाडीन. आजच नाही, पुन्हा कधीही प्रसंग ओढावला तर मी अगदी तिथं पहिल्यांदा पुढे जाईन.
तर जी पूर्वपरिस्थिती निर्माण झाली आहे त्यामध्ये एक नैसर्गिक तर फॅक्टर आहेच, पण याच्यात मानवनिर्मित काही घटक आहेत का? तर जसं जलसंपदा विभागाचं काही म्हणजे जलव्यवस्थापनात काही चुका झाल्यात, पूर नियंत्रणामध्ये काही चुका झाल्यात का? कारण नद्या पात्र सोडून वाहत आहेत अशी स्थिती दिसते.
एक लक्षात घ्या, जेव्हा आपण निसर्गाचं शोषण करतो, एक प्रकारे शोषणच करतो म्हणायचं. आपण झाडी त्या ठिकाणी तोडून टाकतो, नद्याचे प्रवाह त्या ठिकाणी त्याच्यावर अतिक्रमण करून ती वाहित करायचा प्रयत्न करतो, ते बदलायचे प्रयत्न करतो. पण निसर्ग कधी ना कधी ह्याचा हिशोब आपल्याकडनं घेतच असतो. तुम्ही म्हणताय ते अगदी बरोबर आहे की म्हणजे 100 वर्षात विचार करा ना, मराठवाड्यानं मागच्या 100 वर्षात एवढा पाऊस आणि एवढी पूर परिस्थिती कधीच अनुभवलेली नाही. आम्ही उंचावर आहेत, आम्हाला पूर माहीतच नाही. पाऊस पडला तरी आमचं पाणी निचरावून जातंय, पण तो पाऊसच इतक्या प्रचंड प्रमाणात होता की ते पाणी तेवढ्या वेळात जाऊ शकलं नाही. त्याच्यामुळे हे लक्षात घ्या, ही भयंकर अशी परिस्थिती आहे. आपण 65 mm पाऊस म्हणजे अतिवृष्टी म्हणतो. तुम्हाला सांगतो, एका एका मंडळामध्ये एका एका दिवशी तासभरात 2 तासात 168 mm पाऊस, 210 mm पाऊस, 280 mm पाऊस. मला सांगा, म्हणजे वर्षभरात पडणारा पाऊस जर 1 तासात आणि 1.5 तासात पडत असेल तर हे मला वाटतंय कुठं ना कुठं तरी आपण जे पर्यावरणाचं केलेलं नुकसान आहे ते पर्यावरण वसूल करायला आपल्याकडनं.
साहेब, तुम्ही पीक विम्याच्या संदर्भात सुद्धा मोठ्या आवाज उठवताय, त्या संदर्भात थोडीशी माहिती द्या की नक्की काय अपेक्षा आहे, पीक विमा कसा?
मला एवढं सांगायचंय की आता बघा, तो वेळ निघून गेला.
आम्ही जे आपले कृषी मंत्री होते भरणे मामा, त्यांना आम्ही कायम म्हणत होतो की आजपर्यंत जो विमा मिळालाय तो नॅचरल कॅलिमिटीजमुळं किंवा एक्सेस रेनफॉलमुळं ह्या फॅक्टरमुळेच 99% लोकांना विमा आजपर्यंत मिळालाय. 99.70% लोकांना मिळालाय. फक्त 0.3% लोकांना पीक कापणी प्रयोगावर विमा मिळालाय. त्यामुळे पीक कापणी प्रयोगावर विमा मिळायचा आता आपण विसरून जावं असं माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे. आणि पीक विमा मिळण्याचं सगळ्यात मोठं माध्यम होतं हे एक्सेस रेनफॉलचे ट्रिगर. आपण जर बघितलं असेल तर धाराशिव लोकसभा मतदारसंघातलं एकही मंडळ राहिले नाही जिथं 65 mm पेक्षा पुढं, एकदा नाही चार चार वेळेस, आता पारगाव सारखं सर्कल आहे, चार चार वेळेस 65 mm च्या पुढे पाऊस झाला. आणि तोही नुसता 65 mm नाही, 168, 210, हे काय पाऊस आहे का सोंग आहे. तो जर ट्रिगर, त्या जर अटीचा समावेश पीक विमा योजनेत असते तर आज धाराशिव लोकसभा मतदारसंघातला एकही शेतकरी पीक विम्यापासून त्या ठिकाणी वंचित राहिला नसता. ती अटच शासनानं काढून टाकली आहे राज्य सरकारनं. आणि आम्ही हे डोकं फोडून भरणे मामाला सांगतोय की ती अट तुम्ही समाविष्ट करा तरच विमा मिळेल, अन्यथा मिळणार नाही. पण अजून त्याच्याबद्दल कुठलाच निर्णय शासनाने घेतलेला नाही, हे दुर्दैवी आहे.
सर, सरकारची जी मदत मिळणार आहे, जी कधी मिळेल ती मिळेलच, पण तोपर्यंत जर ती सरकारची मदत मिळाली नाही तर आपल्या आंदोलनाची दिशा कशी असेल? काय नक्की शेतकरी विचार करतायत?
मी वाट बघतोय, मी आज त्याच्यावर बोलणार नाही.
आक्रोश कोणते असतील?
मी सरकारला वाट बघतोय की त्यांनी अनालिसिस केला असेल, अनालिसिस केल्याच्या नंतर त्यांच्या मंत्रिमंडळाची बैठक आणि त्याच्यातनं होणाऱ्या निर्णयाची मी वाट बघतोय. आणि तो निर्णय जर शेतकऱ्याला मदतीच्या भावनेतनं नाही आला, नुसतं तोंडाला पानं पुसायचा आला, मग निश्चित पुढची दिशा अगदी आक्रमकपणे आम्ही ठरवू. आम्ही ह्या शेतकऱ्याच्या पोटातली आग अशी भिजू देणार नाही. मग ती बिलकुल सरकारला त्या आगीचे चटके बसतील. मग.